सभापती महोदय, खरं तर सभापती महोदय, हे बिल तसं बघायला गेलं त्याच्यावर चर्चा खूप होऊ शकते MRTPवर, पण नाही करत ना, म्हणूनच करत नाही ना. पण याच्यातले काही मुद्दे मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो. सभापती महोदय, जे माननीय आपल्या मंत्री महोदयांनी सांगितलं याच्यात एक गुंठेवारी एक महत्त्वाचा विषय आहे. त्याचं कसं करणार आपण 12% व्याजदर सांगितलेला आहे. आत्ताच्या घडीला व्याजावर व्याज, व्याजावर व्याज सावकारी पद्धतीनं जसं असतं तसं, आणि मग त्या व्याजावर व्याजमुळं इतकं टॅक्स वाढतं सगळं, तर मला असं वाटतं हे 12%च्या ऐवजी आणखी कमी आलं पाहिजे. आपण त्याच्यावर व्याजावर व्याज होतं, भरत कोण नाही भाई, त्याच्यात भरत कोणी नाही त्याला, त्याच्यामुळं ते व्याजावर व्याज होणे, त्याला 12 तर 12 राहू द्या, पण 12वर पुन्हा 12% लागतं, हा माझा मुद्दा आहे. चला 18, हां 18चं 12 होऊ द्या, पण व्याजावर व्याज जे चक्रवाढ व्याज आहे ते नाही लागलं पाहिजे, असं माझं सजेशन आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर गुंठेवारीचा कसा याच्यात समावेश करणार हा एक आहे. त्याच्यानंतर याच्यात ट्रॅफिक मॅनेजमेंटचा मुद्दा घेणार आणि कित्येक जमिनीवर 20-20 वर्षाचं आरक्षण टाकलेलं आहे, 20-20 कंटिन्युएशन हे विना वापर पडून आहे, याच्यासाठी सुद्धा आपल्याला याच्यात काहीतरी पावलं उचलावं लागेल. त्याच्यानंतर या कलम 55 नुसार दोषी अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही. आपण आता ठिकठिकाणी आमच्या संभाजीनगर 1300 अतिक्रमणं पाडले, मान्य आहे, पण हे 1300 झालं कसं याचा कोणीच विचार करत नाही. याला अधिकारी दोषी आहे ना, आणि म्हणून या कलमामध्ये अधिकाऱ्यांना सुद्धा कुठंतरी आपण हे केलं पाहिजे. कारण तुम्ही पाडणाऱ्याला करणाऱ्याला दोष देता, पण ज्याच्या समोर डोळ्यात देखत होतं, मला असं वाटतं याच्यावर कलम 55 आहे, याच्यानुसार अधिकाऱ्यावर सुद्धा जबाबदारी फिक्स होण्याची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर हे धोरण होत असताना आता ठीक आहे, भले आता प्रशासक राज्य असेल, परंतु नगराध्यक्ष असेल, महापौर असेल, स्टँडिंग कमिटी चेअरमन असेल, शहर सुधार समिती असेल, कोणीतरी याच्यामध्ये असलं पाहिजे. पूर्णपणे अधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं अधिकार देणं मला असं वाटतं याच्यामध्ये योग्य होणार नाही. आता बॉडी आज नाही तर उद्या येईल, परंतु याच्यामध्ये म्हणून स्थानिक जी काही स्वराज्य संस्था असेल त्याचासुद्धा याच्यामध्ये सहभाग असण्याची आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे विषय बरोबर आहे ताई, पण आता तुमचं आहे म्हणून आम्ही पण कोणी जास्त काही <laughs> <laughs> बरोबर आहे, हे फायद्याचंच आहे भाई, पण चर्चा होऊ शकली असते ना याविषयी. आता माझ्याकडे एक उदाहरण आहे बघा. आता पहा, हे मुंबईतलं उदाहरण आहे. पायलीपाडा इथं झोपडपट्ट्याच्या नावाखाली 4 ते 5 मजली बेकायदेशीर इमारत उभेलेली. आता हे आगरी कोळी बांधवाचं परंपरागत गावठाण असलेल्या भागाची याच्यामुळं अतिक्रमणामुळे ही नावच याच्यामुळं नाना नानी पार्क इथं होत होतं. परंतु या ठिकाणी ट्रॉम्बे अणुशक्तीनगरमध्ये एक कोणीतरी व्यक्ती येऊन इनलिगल 5 मजले बांधकाम करतो आणि अधिकारी बघत सुद्धा नाही. याला पाडायची ऑर्डर दिली जाते, एक भिंत पाडली जाते छोटीशी. सांगण्याचा मुद्दा हा की अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी या MRTPच्या ह्याच्यात होत असताना अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष महत्त्वाचं आहे. आणि म्हणून याच्यात अधिकाऱ्यांना सुद्धा आपण, मला असं वाटतं आता याच्यामध्ये बरेच विषय रस्त्याचे, नगरपालिका अ वर्गाच्या नगरपालिकेत काय, ब वर्गाच्या काय, क वर्गाच्या काय, त्याच्यावर चर्चा करता येऊ शकते. परंतु याच्यात अधिकाऱ्यांना सुद्धा कुठंतरी याच्यावर त्यांची जबाबदारी निश्चित केली पाहिजे. आणि याच्यात लोकप्रतिनिधींचा, लोकप्रतिनिधी म्हणजे मी काय आमदार खासदारांना घ्यावा असं म्हणणार नाही, परंतु समजा महापालिका असेल तर महापालिकेचे, नगरपालिका असेल तर नगरपालिके, नगरपंचायत असेल तर त्याचे पदाधिकारी, याच्यामध्ये काहीतरी सिस्टीम असली पाहिजे. जसं DP प्लॅनमध्ये आपण काही सदस्य असतात, स्टँडिंग कमिटीचा सदस्य निवडावा लागतो वगैरे, अशा पद्धतीनं पूर्णपणे अधिकाऱ्यांना अधिकार दिला तर या गोष्टीत बिल्डरांना फायदेशीर होऊ शकेल, अशा प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात. आणि म्हणून माझं याच्यात लोकप्रतिनिधींचा सुद्धा सहभाग असावा. व्याजाचा दर याला फ्लॅट रेट लावू नये, अशा प्रकारच्या 2-3 छोट्या छोट्या सूचना माझ्या आहेत.